भारत माता की. आज या तिरंगा रॅलीच्या निमित्ताने आपण सर्वजण आंबेगाव तालुक्यातून घोडेगाव या ठिकाणी तिरंगा रॅलीला सुरुवात केली आणि या ठिकाणी रॅलीचा आपला समारोप होत आहे. तालुक्यातले सर्व देशभक्त कार्यकर्ते या ठिकाणी या रॅलीच्या समारोपासाठी आलेले आहेत. महाळुंगे गावचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, या ठिकाणी जमलेले सर्व कार्यकर्ते, सर्वांना माझा प्रणाम. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करत आहोत आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आपण सर्वजण या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत. निस्सीम देशप्रेम, निस्सीम देशभक्ती आपल्या सगळ्यांच्या वर्तनातून दिसून येते. देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, परंतु त्यासाठी अनेक राष्ट्रपुरुषांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं, आपल्या सर्वस्वाचा होम केला आणि त्यांच्या या बलिदानामुळे, त्यांच्या प्रेरणेमुळेच भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. भारत स्वतंत्र झाला. या महाळुंगे पडवळच्या भूमीमध्ये जन्म घेतलेला हुतात्मा बाबू गेनू सईद यांनी या देशासाठी बलिदान दिलं, स्वदेशीसाठी बलिदान दिलं. मोठा त्याग आयुष्य त्यांनी पणाला लावलं. वयाच्या एकोणीसाव्या बावीस एकोणीस विसाव्या वर्षीच संपूर्ण आयुष्याचं बलिदान देशासाठी देणं ही कमी प्रेरणा नाही, ही फार मोठी प्रेरणा आपल्या सगळ्यांसमोर आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण एका देशभक्तीच्या भावनेने एकत्र आलेलो आहोत. प्रत्येकाच्या मनामध्ये या भारत मातेसाठी तन समर्पित, मन समर्पित और यह जीवन समर्पित अशी भावना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. बाबू गेनूंनी मुंबई या ठिकाणी कापड कारखान्यामध्ये नोकरी करत असताना स्वदेशी स्वदेशीच्या नाऱ्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, स्वदेशी देशामध्ये रुजावी यासाठी प्रयत्न केला, परदेशी मालावर बहिष्कार घालण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. बारा डिसेंबर एकोणीसशे तीस साली ज्यावेळी काळबादेवी या ठिकाणी परदेशी मालाने भरलेला ट्रक मँचेस्टर नावाचा एक परदेशी ब्रिटिश व्यापारी घेऊन चाललेला होता, या परदेशी मालाच्या ट्रकला थांबवण्यासाठी बाबू गेनूंनी या ट्रकच्या समोर उभे राहिले आणि भारत माता की जय अशा घोषणा ते देऊ लागले. आपल्या सर्वांना इतिहास माहीत आहे. त्या मँचेस्टर नावाच्या ब्रिटिश व्यापाऱ्याने ट्रक ड्रायव्हरला सांगितलं की हा ट्रक तू बाबू गेनूच्या अंगावरून घाल, ह्याला ठार मारून टाक, परंतु हा ट्रक पुढे गेला पाहिजे. परंतु तो ड्रायव्हर देखील इतका देशप्रेमी देशभक्त होता की हा ट्रक त्याने पुढे न्यायला स्पष्ट नकार दिला आणि त्या मँचेस्टर नावाच्या व्यापाऱ्याला सांगितलं, माझा प्राण गेला तरीही मी हा ट्रक पुढे जाऊ देणार नाही.
असं त्या असं त्या ट्रक ड्रायव्हरने सांगितल्यानंतर त्या ट्रक ड्रायव्हरला ट्रकमधून उतरवलं आणि त्या जागी तो मँचेस्टर नावाचा व्यापारी बसला आणि त्या व्यापाऱ्याने बाबू गेनूच्या अंगावरून तो ट्रक घातला. स्वदेशीसाठी बलिदान दिलेला या भारत मातेचा सुपुत्र, या महाळुंगे गावचा सुपुत्र या ठिकाणी आपल्या सर्वांना देशप्रेमाची प्रेरणा देऊन गेला. आपल्या परिसरामध्ये असे अनेक देशभक्त आहेत, अनेक देशप्रेमी आहेत की ज्यांच्यामुळे भारत स्वतंत्र झाल्यानंतरही ही देशभक्ती प्रत्येकाच्या मनामध्ये जागृत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, परंतु केवळ दीड दोनशे वर्षांचा संघर्ष एवढं एकच कारण त्यावेळी देश स्वतंत्र होण्याला नव्हतं, तर त्यापूर्वी शेकडो वर्षांपासून शेकडो पिढ्यांनी केलेलं बलिदान, शेकडो पिढ्यांनी केलेला संघर्ष, शेकडो पिढ्यांनी ठेवलेला संयम याचं कारण एकोणीसशे सत्तेचाळीस सालच्या देश स्वतंत्र होण्याला होतं. हजारो आक्रमण भारत देशावर झाली, संस्कृतीवर आक्रमण झाली, संस्कारांवर आक्रमण झाली, परंपरांवर आक्रमण झाली, परंतु शेकडे शेकडो पिढ्यांनी ही आक्रमण थोपवून धरली, यांच्याशी लढा केला आणि त्याचाच परिणाम शेकडो वर्षाच्या संघर्षानंतर, संयमानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला. जसं बाबू गेनूंचं योगदान या सगळ्या लढ्यामध्ये आहे, तसंच चापेकर बंधू आपल्याच जिल्ह्यामधले आहेत. तीनही बंधू, तिघांनाही फाशीची सजा ब्रिटिश सरकारने दिली. याचं कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी भाग घेतला होता. ज्यावेळी या तीनही बंधूंना फाशीची शिक्षा सुनावली त्यावेळी त्यांच्या आईने असं सांगितलं की मला जर अजून तीन मुलं असती तर या तीनही मुलांना मी भारत मातेच्या चरणावर या तीनही मुलांना मी भारत मातेच्या चरणांवर वाहून टाकलं असतं. एवढी वीर प्रेरणा वीर माता या मातेने एवढी वीर प्रेरणा आपल्या सर्वांना दिलेली आहे. उमाजी नाईक रामोशी समाजातला क्रांतिकारक होता. सर्व रामोशी समाज ब्रिटिशांच्या विरुद्ध एकत्र आणला आणि सळो की पळो करून सोडला. ज्यावेळी फाशीची शिक्षा अठराशे बत्तीस साली उमाजी नाईकांना सुनावण्यात आली आणि शेवटची इच्छा विचारण्यात आली, त्यावेळी उमाजी नाईकांनी सांगितलं की ब्रिटिश सरकारने तात्काळ भारतातून आपलं तोंड काळं करून येथून निघून जावं. अशी प्रेरणा आपल्याला या वीर पुरुषांकडून मिळालेली आहे. राजगुरूंचं उदाहरण आपल्या पुढे आहे. सुखदेव, भगतसिंग यांच्यासोबत, चंद्रशेखर आझाद यांच्यासोबत राजगुरूंनी मोठा सशस्त्र क्रांतीचा लढा उभा केला आणि या लढ्याच्या माध्यमातून राजगुरूंनी एक मोठी प्रेरणा आपल्या सर्वांना दिली. भारत मातेसाठी सुखदेव, भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद यासारख्यांनी आपले प्राणपणाला लावले, बलिदान दिलं आणि यांच्या या प्रेरणेतून, यांच्या बलिदानातून हा भारत देश आज सन्मानाने, अभिमानाने, स्वाभिमानाने उभा आहे. आपला आत्मसन्मान टिकवण्याचं काम या सर्व राष्ट्रपुरुषांनी केलं. आपला सन्मान टिकवण्याचं कार्य या राष्ट्रपुरुषांनी उभं केलं. आपला स्वाभिमान टिकवण्याचं कार्य, आपलं अस्तित्व टिकवण्याचं कार्य या सर्व राष्ट्रपुरुषांनी उभं केलं. आणि म्हणूनच आज आपण या भारत देशामध्ये इतक्या आनंदाने, उत्साहाने ही तिरंगा रॅली काढू शकलो आहोत.
हा उत्साह, आपल्या सगळ्यांचाच उत्साह अतिशय प्रेरणादायी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष आज पूर्ण होत आहेत. या शंभर वर्षांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील भारताच्या स्वातंत्र्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. ज्यावेळी फाळणीचा काळ होता त्या काळामध्ये कराचीमधून हजारो हिंदू आणि शीख कुटुंबांना सुरक्षितरित्या भारतामध्ये परत आणण्याचं मोठं काम त्यावेळचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांनी केलं. शेकडो कुटुंब सुरक्षितरित्या पुन्हा घेऊन आले. मुस्लिम लीगच्या गुंडांपासून अनेक माता भगिनींचं रक्षण या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी केलं. अनेक विस्थापितांसाठी त्यांनी छावण्या बनवल्या आणि त्या छावण्यांमध्ये सर्व समाजाला संरक्षण देण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं. असंख्य स्वयंसेवकांनी या कामामध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःचं बलिदान दिलं. अशी ही प्रेरणादायी चरित्र आपल्या सगळ्यांसमोर आहे. अनेक आक्रमण आज देखील भारतावर होत आहेत. सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, एकोणऐंशी साली देश एकोण एकोणऐंशी वर्षांपूर्वी देश स्वतंत्र झाला असं आपण म्हणतो, परंतु आजही अनेक आक्रमण आज आपल्या भारत देशावर होत आहेत. याचाही विचार भविष्य काळामध्ये आपण केला पाहिजे आणि समाजाला नियमांमध्ये काही बांधून घेतलं पाहिजे, काही रचना आखली पाहिजे, काही प्रेरणादायी कार्य आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. धर्मांतरणाचं मोठं षडयंत्र आज आपल्या समाजासमोर उभं आहे. देशाचे तुकडे होऊ होतील असा प्रयत्न करणारे अनेक देशद्रोही संघटना आज संपूर्ण भारत देशामध्ये कार्यरत आहेत. हिंदू संस्कृतीचा नाश होईल, समूळ हिंदू संस्कृती नष्ट होईल यासाठी प्रयत्न करणारे पाश्चिमात्य विचारसरणीच्या अनेक संस्था, संघटना आजच्या तरुणाईवर प्रभाव टाकत आहेत. परंतु हे देशद्रोही संघटना, देशाचं विघटन करण्याचा प्रयत्न करणारे या देशद्रोही संघटना हे विसरले आहेत की भारत देश हा एकात्मतेचा संदेश देणारा देश आहे. भारत देश हा एकात्मतेचा मंत्र देणारा देश आहे. देशातल्या विविधतेला एका सूत्रामध्ये गुंफणारा असा हा भारत देश आहे. त्यामुळे कोणीही वाकडी नजर करून या भारत देशाकडे डोळेवर करून पाहायचं नाही, ही साधी गोष्ट या देशद्रोही संघटना विसरलेल्या आहेत. सर्वांना सामावून घेणारी आमची संस्कृती आहे, सर्वांना सामावून घेणारा आमचा हा देश आहे, संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करणारा, ज्ञान देणारा असा आमचा हा भारत देश आहे, अशी आमची ही परंपरा आहे. त्यामुळे या देशद्रोही संघटनांनी कायम लक्षात ठेवावं की आमच्या भारताकडे कुणीही डोळा वर करून पाहण्याची, नजर वर करून पाहण्याची हिंमत करू नये. शंकराच्या जटांमधून गंगा अवतरली, ती भारतामध्ये अवतरली, कारण गंगेला सामावून घेण्याची शक्ती कुठल्याही इतर राज्य राष्ट्रामध्ये, कुठल्याही इतर देशामध्ये नव्हती. म्हणूनच भारत महाशक्ती आहे, बलशाली आहे, विश्वगुरु आहे. त्यामुळे अशा या महाशक्ती भारत देशाला जर भविष्यामध्ये विश्वगुरु करायचं असेल, जगामध्ये विश्वशक्ती म्हणून निर्माण करायचं असेल, महाशक्ती म्हणून जर भारताची प्रतिमा उभी करायची असेल तर आपल्याला काही परिवर्तन समाजाला मिळून सर्वांना करण्याची गरज आहे. पंचपरिवर्तनाचा व्रत आपल्याला सर्वांना अंगी बाणवण्याची गरज आहे.
तेरा वैभव अमर रहे मां हम दिन चार रहे ना रहे हा मंत्र जसा राष्ट्रपुरुषांच्या राष्ट्रपुरुषांनी आपल्या अंगी बाणवला तसाच हा मंत्र आपल्याला आपल्या जीवनामध्ये उतरवण्याची आवश्यकता आहे. पर्यावरणाचं रक्षण आपल्याला करायला हवं. निसर्गाचा समतोल ढासळत चाललेला आहे. वृक्षारोपण करायला हवं, वृक्ष संवर्धन आपल्याला सर्वांना करायला हवं. प्लास्टिक मुक्त भारत असा प्रयत्न आपल्याला सर्वांना करता येईल का, हा विचार आपल्याला सर्वांना करायला हवा. कुटुंब प्रबोधन हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. भारतावर अनेक आक्रमणं झाली, परंतु भारताचा संस्कार संपू शकला नाही, भारताची संस्कृती संपू शकली नाही, कारण कुटुंब संस्था हा एक महत्त्वाचा मुख्य पाया, या पायावर, कुटुंब संस्थेच्या पायावर भारत देश उभा होता आणि आहे, आणि म्हणूनच भारताची संस्कृती अनेक आक्रमणानंतर देखील टिकून राहिलेली आहे. त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये विघटित होत चाललेली कुटुंब संस्था आपल्याला सर्वांना टिकवून ठेवली पाहिजे, त्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न केले पाहिजेत. समरसतेचा भाव आपल्याला सगळ्यांना समाजामध्ये दृढ केला पाहिजे. सर्व समाज जातीभेदांच्या पलीकडे जाईल आणि सर्व समाज भारतीय म्हणून एकत्र येईल यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचा आहे. प्रभू श्रीरामांनी जेव्हा लंकेवर चाल करून गेले, युद्धासाठी लंकेकडे जायचं होतं आणि राम सेतूची बांधणी केली, रावण घाबरला. रावण घाबरला तो या दगडाच्या सेतूला घाबरला असं आपण म्हणायचं का, तर नाही. गुरु गिरी गोविंददेवजी महाराज असं सांगतात की रावण घाबरला तो हृदयांच्या सेतूला घाबरला. श्रीरामांनी वनवासामध्ये असताना सर्व समाज एकत्र केला, अनेक साधू संतांना एकत्र आणलं, अनेक जटायूसारख्या पक्षाला एकत्र आणलं, सगळी वानर सेना एकत्र केली, शबरीमातेचा आशीर्वाद घेतला. याशिवाय रावणाच्या राज्यामध्ये जो रावणाचा भाऊ होता, सत्प्रवृत्तीचा होता, बिभीषण होता, त्यालाही आपल्या गटामध्ये सामील करून घेतलं आणि या सगळ्यांच्या हृदयाचा सेतू जो श्रीरामांनी बांधला, या हृदयाच्या सेतूला रावण घाबरला म्हणून त्याचा पराभव झाला. आणि म्हणूनच हा हृदयाचा सेतू आपल्याला जर बांधायचा असेल, उभा करायचा असेल तर आपल्याला जातीभेद समूळ नष्ट केला पाहिजे. हा जातीभेद जर आपण समूळ नष्ट केला तर आपल्या राष्ट्राकडे, आपल्या भारत मातेकडे कुठलंही संकट डोळावर करून कधीही पाहू शकणार नाही याची खात्री आपण या ठिकाणी देऊ शकतो. स्वदेशीचा प्रभाव वाढला पाहिजे. जे आपलं आहे तेच सत्य आहे, जे मूळ आहे तेच सत्य आहे याचा विचार आपण करावा. स्वदेशीचा जागर करावा, पारंपरिक शेतीकडे आपला ओढा असावा यासाठी आपण प्रयत्न करावेत. रासायनिक खतांचा वापर करून आपली शेत जमीन त्याचा कस कमी होऊ लागलेला आहे, त्यामुळे पारंपरिक शेताकडे आपल्याला वळता येईल का? तरुण पिढीचं आरोग्य बिघडायला लागलेलं आहे, कॅन्सर सारखे आजार, दुर्धर आजार समोर येऊ लागलेले आहेत. त्यामुळे पारंपरिक शेताकडे आपल्याला लक्ष देता येईल का याचा देखील आपण या ठिकाणी विचार करूयात. असा हा आपला भारत देश आहे. या सगळ्या पंचपरिवर्तनाचा विचार जर आपण केला, याशिवाय नागरिक कर्तव्यांचा विचार देखील आपण करावा. काही नियमांना कायदे आहेत, काही नियमांना कायदे नाहीत. जसं रस्त्याचे रहदारीचे नियम आहेत, त्यांना कायदे आहेत. टॅक्सेस भरायचे आहेत, कर भरायचे आहे, लाईट बिल भरायचे आहे, त्यांच्यासाठी कायदे आहेत. परंतु काही नियम असे आहेत की ज्यांना कायदा नाही. रस्त्यात कचरा करू नये. कचरा स्वच्छता करायचा असेल तर आपल्याला स्वच्छता अभियान राबवावं लागतं. परंतु माझ्या भारत देशामध्ये स्वच्छता राहण्यासाठी, माझ्या गावामध्ये स्वच्छता राहण्यासाठी आपण स्वतःमध्ये काही परिवर्तन करून घेऊ शकतो का, हा विचार या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी करायला हवा. केवळ तिरंगा रॅली काढली आहे आणि या रॅलीमध्ये आपण सगळेजण सहभागी झालो, पंधरा ऑगस्टला देशभक्तीची भावना आपल्या मनामध्ये जागृत झाली आणि माझी देशभक्ती आहे, मी देशभक्त आहे असं आपण म्हणणं तेवढ्या पुरतं पंधरा ऑगस्ट पुरती देशभक्ती आपल्याकडे नको, तर तीनशे पासष्ट दिवस देशासाठी कार्य करणारी देशभक्ती, देशाचं संरक्षण करणारी देशभक्ती, देशाच्या आत्मसन्मानासाठी, सन्मानासाठी, स्वाभिमानासाठी लढणारी देशभक्ती आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असावी. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण एक पाऊल पुढे टाकूया. एकदम सगळे बदल होणार नाहीत हे सर्वांना माहिती आहे, परंतु आपण आपल्यापासून सुरुवात करूया. पंचपरिवर्तन आपण आपल्या अंगी बाणवूया आणि आपल्यापासून सुरुवात करून हळूहळू आपण आपल्या देशाच्या देशाला महाशक्ती करण्यासाठी प्रयत्न करूयात, असं आवाहन आज या ठिकाणी या रॅलीच्या निमित्ताने, या समारोप कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणा सर्वांना करते. भारत माता की.